हरिओम. आपण गेल्या व्हिडिओमध्ये सायटिका बद्दलची माहिती घेतलेली आहे की आपल्याला पूर्ण संपूर्ण पाय दुखतो, कंबर दुखते, अगदी तळपायामध्ये सुद्धा आपल्याला वेदना होतात, खूप वेळ उभं राहता येत नाही, खूप वेळ चालता येत नाही किंवा जास्त वेळ बसलं तरी सुद्धा नंतर त्रास सुरू होतो. तर अत्यंत असं वेदनादायी दुखणं असतं. बऱ्याचदा डॉक्टरला दाखवल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला स्लिप डिस्क आहे असं सांगितलं जातं, कधी कधी सायटिका नर्व पकडली गेली असं सांगितलं जातं, तर किंवा कमरेमध्ये काही मणक्यांना सूज आलेली आहे, एखादी तिथे गाठ आहे, तर किंवा चकती सरकलेली आहे असं बऱ्याचदा सगळं सांगितलं जातं. काही काही वेळेला तर डॉक्टर ऑपरेशनचा सुद्धा सल्ला देतात. पण लक्षात घ्यायचंय की जवळजवळ 80 ते 85% व्यक्तींना या त्रासामध्ये ऑपरेशन करण्याची अजिबात गरज नसते. म्हणजे जे लोक ह्या दुखण्यासहित चालू शकतात, आपली रोजची कामं करू शकतात, दुखत असतं पण रोजची कामं करत असतात, हे लोक मागच्या व्हिडिओत जे आपण एक्सरसाइज सांगितलेले आहेत ते रेग्युलर केले तर त्या त्रासातून पूर्णपणे मुक्त होऊ शकतात, अजिबात ऑपरेशनची गरज नाही. तर गेल्या वेळचा जो व्हिडिओ आपण टाकलेला आहे तो निश्चितपणे बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आता आपण या व्हिडिओमध्ये सायटिका किंवा कंबर मध्ये खूप त्रास असेल किंवा स्लिप डिस्क झालेली असेल किंवा कोणी डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशन करा सांगितलेलं असेल तर तुम्ही घरगुती यावरती कोणती औषधं आपण घेऊ शकतो असं एक मी छान पेय सांगणार आहे, कसं बनवायचं आणि ते तुम्ही रोज घ्यायचंय. निदान 21 दिवस तरी तुम्ही हे सलग घ्या, तुम्हाला खूप फरक दिसेल. फरक काय, तुम्हाला निश्चितपणे त्याच्यातून तुम्ही मुक्त झालेला आहात आजारातून असं कळेल आणि तुम्हाला खूप चांगलं चालता येईल, खूप वेळ उभं राहून काम करता येईल. असं एक छान ड्रिंक आपण बघणार आहोत आणि अशी एक पावडर पण आपण बघणार आहोत की जी रोज आपल्याला घ्यायची आहे. तर ते कसं बनवायचंय हे आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. बघा, गेला जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर निश्चितपणे बघा, म्हणजे कुठलंही ज्ञान तुमचं अपूर्ण राहणार नाही. गेला व्हिडिओ आधी पूर्ण बघा, त्याच्यामधल्या एक्सरसाइज आपल्याला रोज करायच्या आहेत आणि त्या एक्सरसाइज रोज करताना रोज आजच्या व्हिडिओत जे मी ड्रिंक सांगणार आहे ते तुम्हाला रोज घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही जेव्हा तुम्ही सायमल्टेनियसली सुरू ठेवाल त्यावेळेला तुम्हाला निश्चितपणे रिझल्ट मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात की आपल्या काही मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना, ओळखीच्या काही व्यक्तींना असा जर त्रास असेल तर आपला व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. तर आता बघूयात की हे जादुई ड्रिंक काय आहे आणि ते कसं बनवायचंय आपल्याला. तर बघूयात. सुरुवातीला अगदी आपल्याला ह्याच्यासाठी एक वाटी घ्यायची आहे. घरामध्ये जी आपल्या भाजीसाठी किंवा आमटीसाठी आपण जी वाटी वापरतो तसं प्रमाण एक वाटी ठेवायचं आहे आणि त्याच वाटीनी जे काही मी सांगते आहे ते सगळं त्याच वाटीनी प्रमाणामध्ये घ्यायचंय. तर सुरुवातीला बघूयात की एक वाटी आपल्याला ओवा घ्यायचा आहे. तर हा ओवा अतिशय औषधी सांगितलेला आहे. अगदी सुरुवातीलाच मी ह्याचे गुण सांगते की ओवा हा पचनाला तर छान आहे. पूर्वीपासून आपण बघतोच की अगदी लहान बाळांना सुद्धा आपण पोटात दुखलं किंवा खूप बाळ रडत असेल तर ओवा तव्यावर भाजून तो कापडी पुडीमध्ये बांधून त्यांनी आपण पोट शेकतो. तर खूप असा औषधी ओवा आहे. पण अजून एक महत्वाचा त्याचा असा गुण आहे की ओवा वात कमी करतो. खूप महत्वाचा गुण आहे. ज्यांना वात वाढून काही प्रॉब्लेम सुरू झालेत, म्हणजे गुडघे दुखतायत, कंबर दुखतायत, सायटिका नर्व पकडलेली आहे आणि ती पूर्ण ताठर झालेली आहे, अगदी वर कमरेपासून तळपायापर्यंत ती दुखती आहे, तर अशा वेळेला आपल्याला ओवा खूप उपयोगी आहे. ओवा हा सूज पण कमी करतो, वात कमी करतो आणि एका चांगल्या पेनकिलरचं काम पण ओवा करतो. तर एक वाटी आपल्याला घ्यायचा आहे ओवा. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी धणे घ्यायचे, त्याच्यानंतर एक वाटी जिरे घ्यायचे. आता हे पण खूप गुण आहेत. गेल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण जिऱ्याबद्दलची, धण्यांबद्दलची खूप माहिती घेतलेली आहे. गेले व्हिडिओ जर बघितले नसतील तर 5 जादुई पावडरी किंवा अशा काही काही आपण जे व्हिडिओ केले ते निश्चितपणे बघा. तर ह्या पावडरी आपल्याला खूप उपयोगी आहेत, ज्यांनी पचन चांगलं होतं, ज्यांना खूप अजीर्ण होतं, गॅस बनतो, जेवणानंतर पोट फुगल्यासारखं वाटतं, त्यांना खूप वात वाढल्यामुळे सुद्धा जॉईंट्सचे त्रास होतात. त्यामुळे पोट चांगलं साफ होण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी ह्या ओव्याचा आणि ह्या धण्याचा आणि ह्या जिऱ्याचा आपल्याला खूप चांगला उपयोग होतो. त्यामुळे एक वाटी ओवा घेतलेला आहे, एक वाटी आपण धणे घेतलेले आहेत आणि एक वाटी आपण जिरे घेतलेले आहेत. आता हे एक एक वाटी प्रमाण घेतलेलं आहे. एक एक वाटी स्वतंत्र भाजून घ्यायचेत आपण हे सगळं. आता भाजायच्या आधी निश्चितपणे याला निवडून घ्या, बारीक बारीक सारीक अगदी छोटे खडे असतील किंवा काही काड्या असतील नीट काढून टाका, चांगले स्वच्छ करा आणि नंतर एक एक वेगळं वेगळं भाजा. ओवा भाजून घ्या, धणे भाजून घ्या, जिरे भाजून घ्या. सगळं भाजल्यानंतर ते व्यवस्थित एकत्र करा आणि ते थोडं थंड व्हायला ठेवा. गरम गरम मिक्सर मधून काढायचं नाहीये, ते थोडंसं थंड होऊ द्यायचंय. थंड झाल्यानंतर याला मिक्सर मधून काढा. आता ह्याची जी एकत्रित पावडर तयार झालेली आहे, खूप सुंदर वासही खूप छान येतो, खायलाही खूपच छान आहे. तर ही अशी पावडर तुम्ही एखाद्या काचेच्या एअरटाईट कंटेनर मध्ये काढून ठेवायची आहे आणि गरम पाणी एका ग्लासमध्ये घ्यायचं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये 1 चमचा ही पावडर घालायची आहे आणि चांगली पाण्यामध्ये मिक्स करायची. आता हे जे ड्रिंक आहे हे आपल्याला कधी घ्यायचंय बघा, दुपारच्या जेवणानंतर 1 तासानी आणि रात्रीच्या जेवणानंतर 1 तासानी असं आपल्याला हे ड्रिंक घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेवणानंतर 1 तासानी आपल्याला हे ड्रिंक घ्यायचं आहे आठवणीने. तर अतिशय छान बघा, तुम्हाला 21 दिवसात खूप फायदे मिळतील याचे, म्हणजे अगदी पहिल्या 7 दिवसामध्येच तुम्हाला याचा रिझल्ट चांगला दिसायला लागेल. करून बघायचंय. त्याच्यानंतर आज अजून एक आपण पावडर बघणार आहोत की जी आपल्याला जेवणानंतर घ्यायची. जसं जेवणानंतर आपण बडीशेप खातो तर त्याच पद्धतीने हे आपण करून ठेवणार आहोत. तर काय काय घ्यायचं आहे ते आता बघा. तर पहिलं आहे बडीशेप. आता बडीशेप आपण ह्याच वाटीनी घेतलेली आहे, पण बडीशेप तुम्ही थोडी जास्त घेतली तरी चालेल, कारण समान मात्रामध्ये जेव्हा आपण आता हे बनवणार आहोत त्यावेळेला कदाचित खायला कोणाकोणाला त्याची चव फारशी चांगली लागत नाही. तर ह्याच्यामध्ये थोडं बडीशेपेचं प्रमाण जास्त घेतलं तरी हरकत नाही, काही हरकत नाही. पण 1 वाटी बडीशेप आपण घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 वाटी आपण जवस घेतलेले आहेत, ज्याला तर ह्याच्यामध्ये आपल्या जॉईंट्स मध्ये वंगण वाढवण्याचं छान गुण असतात की वयाप्रमाणे आपल्या जॉईंट मधलं सायनोव्हियल फ्लुइड जे आहे ते कमी व्हायला लागतं आणि थोडंसं ग्रीस जॉईंट मधलं कमी होतं, कटकट आवाज येतो हाडांमध्ये, तो जर यायचा नसेल, सांध्यांचा जो लवचिकपणा आहे तो सुधारायला पाहिजे असेल तर जवस हे निश्चितपणे 1 वाटी घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघूयात की 1 वाटी आपल्याला तीळ घ्यायचे आहे. तीळ हे कॅल्शियमनी भरपूर म्हणजे खूप चांगला स्रोत आहे कॅल्शियमचा.
आणि कॅल्शियम आपल्याला हाडांसाठी खूप महत्वाचं असतं. तर अशी जी हे आता आपण पावडर तयार केलेली आहे ती आपल्याला जेवणानंतर जशी आपण बडीशेप खातो तशी अर्धा ते पाऊण चमचा अशी ही पावडर घ्यायची आहे, रोज जेवणानंतर घ्यायची आहे. आपलं पचन सुधारणार आहे, गॅसेस आपल्याला होणार नाही आहेत, पचनशक्ती चांगली सुधारेल, कॉन्स्टिपेशन होणार नाही, भूक चांगली लागेल. त्याच्यानंतर जर वजन जास्त वाढलेलं असेल तर स्थूलता कमी करण्यासाठी पण उपयोग होईल. त्याच्यानंतर आपल्या जॉईंट्स मधलं वंगण चांगलं सुधारेल. तर अशी ही उत्तम अशी पावडर आता आपण ही जी बनवली ती रोज तुम्हाला दोन्ही जेवणाच्या नंतर अर्धा ते पाऊण चमचा खायची आहे. तर एक आपण बघितलंय ड्रिंक आणि एक आपण बघितलीये पावडर जी की पाचक आहे, ती खायची आहे आणि जी हाडांसाठी पण उपयोगी आहे. तर असं दोन्ही जे बघितलंय ते तुम्हाला नियमितपणे घ्यायचंय आणि ज्या एक्सरसाइज आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्यात त्या ह्याच्याच बरोबरीने ते पण करायचंय. दोन्ही जेव्हा बरोबर करणार आहात तेव्हा आपल्याला खरंच चांगले रिझल्ट मिळणार आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि ज्यांना हा त्रास आहे त्या लोकांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. विषय आवडत असतील, माहिती आवडत असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.